नमस्कार, आपण बघत आहात Satya talk news channel, शोध सत्यतेचा.
लोकांना काय मिळतंय, काय मिळणार आहे यासाठी थोडा वेळ द्यावा लागेल. आता फक्त जे अर्थतज्ञ आहेत हां त्यांची भाषणं आपण ऐकायची आहेत, त्यांनी केलेलं विश्लेषण वाचायचं आहे. प्रत्यक्षात काय होईल यासाठी थोडा वेळ जावा लागेल. बोला.
मात्र बिहारचा हा संकल्प आहे.
दुसरं म्हणजे सर सर
महाराष्ट्राला, महाराष्ट्रासारख्या राज्याला काय मिळालं बिहारच्या तुलनेत? प्रत्येक बजेट मोदींचं हे राज्याच्या आणि लोकसभेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून केलेलं असतं. भविष्यात बिहारच्या निवडणुका आहेत, बिहारवरती वर्षाव, अक्षरशः वर्षाव. जिथे भारतीय जनता पक्षाचं राज्य नाही, मग तामिळनाडू असेल, केरळ असेल, कर्नाटक असेल, महाराष्ट्र असेल, तिथे आपलं काहीतरी तोंडाला पानं पुसायची आणि पुढे जायचं. आणि मग भाजपचे जे लोक आहेत अंधभक्त, ते टाळ वाजवत बसतात.
सर, सामनामधून अनेक
महत्वाचं म्हणजे काल ज्यावेळी उपमुख्यमंत्री काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार जे अर्थमंत्री आहेत, ह्या दोघांनी ज्यावेळी या बजेट संदर्भात आपापली प्रतिक्रिया, ऑफिशियल प्रतिक्रिया दिली, तर दोघांचे आकडे वेगवेगळे दिसले. म्हणजे मुंबई मेट्रोला
त्यांना बजेट कळलेलंच नाही. या महाराष्ट्रातल्या दोन उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांना खरोखर बजेट कळलेलं नाही.
Satya talk news bureau report, Mumbai.
बजेट कळण्यासाठी किमान बहात्तर तास जावे लागतात. हा आमचा अनुभव आहे. देशाचं बजेट नुसते आकडे आणि घोषणांवर जाऊन पार्लमेंटच्या जा चालत नाही. बजेट ज्याला कळतं ते कळून घेण्यासाठी किमान बहात्तर तास जावे लागतात. आम्हाला बजेट कळून घेण्यासाठी नानी पालखीवाल्यांचं भाषण ऐकायला जावं लागत होतं. नक्की बजेटमध्ये काय आहे हे समजून घेण्यासाठी आमच्यासारखे लोक तेव्हा नानी पालखीवाला जे होते अर्थतज्ञ, ते त्यांचं एक व्याख्यान ठेवायचे वानखेडे स्टेडियमवर किंवा मोठ्या मैदानात, आणि तिथे आमच्यासारखे अज्ञानी लोक जाऊन ते भाषण ऐकायचे. तेव्हा आम्हाला ते बजेट कळायचं. हां, हे काय चिंतामणराव देशमुख आहेत का सगळे? त्या रघुरामन राजन आहेत, त्यांना दोन तासात बजेट संपूर्ण कळलं.
सामनामधून साहेब सर अनेक गौप्यस्फोट करण्यात आलेले आहेत.
एक महत्वाचं म्हणजे सामनामधून आज आपण ज्या प्रकारे गौप्यस्फोट केलेला आहे की एका शिंदे गटाच्या आमदाराने विमान प्रवासात मला काही गोष्टी नाही, नेमकं काय किस्सा होता आपल्या आम्हाला ऐकू.
नाही, प्रश्न असा आहे की त्यात शिंदे गटाचा आमदार यांनी कशाकरता सांगायला पाहिजे. नक्कीच आज सामनामध्ये रोखठोकमध्ये मी काही एक विषय मांडलेला आहे आणि हा विषय तसा सगळ्यांनाच माहिती आहे की महाराष्ट्रातलं सरकार हे बहुमतातलं असलं तरी ते एकसंघ नाही, त्यात एकवाक्यता नाही आणि एकमेकाविरुद्ध कुरघोड्या करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. पण एकनाथ शिंदे यांची कुरघोडी करण्याची ताकद, बरं का, ज्याला तुम्ही बार्गेनिंग पॉवर म्हणतो, ती भारतीय जनता पक्षानं पूर्णपणे संपवली असल्यामुळे एकनाथ शिंदे आणि त्यांच्या गटाचा एक सरपटणारा प्राणी झालेला आहे भाजपसमोर, हे आज स्पष्ट दिसतंय आणि मी तेच म्हटलेलं आहे.
एकनाथ शिंदे यांचं म्हणणं आहे, खाजगीत ते सांगतात की विधानसभा निवडणुकीनंतर सुद्धा मीच मुख्यमंत्री राहीन अशा प्रकारचं मला वचन दिल्यामुळे मी फुटलो. मला विधानसभा दोन हजार चोवीस नंतर सुद्धा आपणच मुख्यमंत्री राहणार आहात हे सांगितल्यामुळेच मी पक्षातून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. हे त्यांचं स्वतःचं म्हणणं आहे की नाही त्यांना जाऊन विचारा, मी खोटं बोलत नाही. आणि काल निवडणुका झाल्यावर एकनाथ शिंदे यांना खड्यासारखं बाजूला केलं. ठीक आहे, काही मंत्रिपदं दिली, काही महत्त्वाची खाती दिली, उपमुख्यमंत्रीपद दिलं, पण एकनाथ शिंदेचा जर आपण चेहरा पाहिला असेल, ज्याला तुम्ही बॉडी लँग्वेज म्हणता, ज्यांचा वावर म्हणतो, तो पाहिल्यावर तुम्हाला कळेल की ते अजूनही शून्यात आहेत किंवा गुंगीत आहेत. त्या धक्क्यातून ते सावरलेले नाही. एकतर मला पन्नास पंचावन्न जागा कशा मिळाला हा त्यांना पहिला धक्का, आणि दुसरं म्हणजे बी जे पीनं दिलेला शब्द पाळला नाही अमित शहाने, दुसरा धक्का. त्या धक्क्यातून ते पूर्ण कोलमडलेले आहेत आणि सरकारमध्ये त्यांची पूर्ण कोंडी झाली आहे. त्यांचे लोक उद्या समोरून काही सांगतील थोड्या वेळाने, पण सरकारमध्ये फक्त मंत्रिपद असणं चार दहा लोकांना म्हणजे मान आणि प्रतिष्ठा.
मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.